ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केंद्रीय जल आयोगाचा अर्जुनवाड कृष्णा नदीवर सेन्सर, उपग्रहाद्वारे पाण्याचा कायमस्वरूपी विसर्ग कळणार. केंद्रीय जल आयोगाने कृष्णा नदीवर कराड व अर्जुनवाड येथे सेन्सर बसवल्याने मिरज, पुणे, हैदराबाद, दिल्ली आदी ठिकाणी उपग्रहाद्वारे पाण्याचा कायमस्वरूपी विसर्ग कळणार आहे.
केंद्रीय जल आयोग सातत्याने आधुनिक यंत्रसामग्रीद्वारे पाण्याचे मोजमाप करण्यात अग्रस्थानी आहे. या खात्याची अर्जुनवाड, कुरुंदवाड व कराड ही महाराष्ट्रातील अतिमहत्त्वाची केंद्रे आहेत. त्यामुळे यापूर्वी प्राधान्याने अर्जुनवाड व कुरुंदवाड येथे स्वयंचलित पर्जन्यमापके बसवण्यात आली आहेत. तसेच पाण्याचा विसर्ग मोजण्यासाठी अर्जुनवाड येथे अत्याधुनिक यंत्रांचा वापर करण्यात येत आहे. त्याही पुढे जाऊन सध्या सेन्सर बसवल्याने चोवीस तास पाण्याचा विसर्ग पुणे, मिरज, हैदराबाद, दिल्ली आदी कार्यालयांना ही माहिती उपग्रहाद्वारे मिळणार आहे. त्यामुळे होणारा पाऊस, धरणातून सोडलेलं पाणी याचे मोजमाप महाराष्ट्रात झाल्यास अलमट्टी, हिप्परगी येथे किती आवक आहे व प्रत्यक्ष किती विसर्ग सुरू असल्याची सत्यता पडताळता येणार आहे. याची काटेकोर अंमलबजावणी केल्यास बऱ्याच अंशी दूधगंगा, पंचगंगा, कृष्णा, वारणा आदी नद्यांच्या महापुरास आळा बसणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.